अहमदनगर शहरात बंधन लॉनमध्ये संपत बारसकर यांच्या नेतृत्वाखाली महिलांसाठी मेळावा घेण्यात आला. तसेच अजितदादांनी महिलांसाठी विविध योजनांच्या संदर्भात मार्गदर्शन केले. उपमुख्यमंत्री अजित पवार आज अहमदनगरच्या दौऱ्यावर आहेत. नुकत्याच झालेल्या ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या दौऱ्यानंतर लगेचच अजित पवार यांचा दौरा असल्यानं अनेकांचं याकडे लक्ष होतं. आजच्या दौऱ्यात अजित पवार हे नगरमध्ये आले होते. यावेळी त्यांनी महिलांना योजनांसंदर्भात मार्गदर्शन केलं. काय म्हणाले उपमुख्यमंत्री अजित पवार? नगरचे लाडके आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच संपत बारसकर यांच्या नेतृत्वाखाली लाडकी बहीण योजना संदर्भात मार्गदर्शन केले आणि दादांनी शेतकरी आणि महिला वर्गाला साथ घालत आपलंसं करण्याचा प्रयत्न केला. राज्य सरकार सध्या ज्या योजना राबवत आहे त्या योजनांमुळे शेतकरी आणि महिला वर्गाचा कसा फायदा होईल हे देखील त्यांनी पटवून दिलंय. यावेळी त्यांनी लाडकी बहीण याविषयी महिलांना समजावून सांगितलं. तसेच त्यांनी शेतकऱ्यांना साथ घाल घालत सांगितलं की तीन हॉर्स पॉवर, पाच हॉर्स पॉवर, साडेसात हॉर्स हॉर्स पॉवरचं वीज बिल माफ केलं असून आता यापुढे शेतकरी म्हणून वीज हवी असेल तर सोलर पंप आता दिले जातील. पॅनल विहिरीजवळ बसणार असून त्यावर मोटार चालेल असंही ते म्हणाले. पुढे ते आपल्या मिश्किल शैलीत म्हणाले. तसेच मेळाव्यासंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी अधिक माहिती दिली.
मोफत फॉर्म दिले जाणार आहेत. आम्ही त्याच्याकरता तुमचा फॉर्म जो भरून घेतोय त्याला आम्ही पन्नास रुपये देतोय, ते शासनातर्फे देतोय. म्हणजे जर एखादी अंगणवाडी मध्ये काम करणाऱ्या महिलेने तुमचा फॉर्म भरून घेतला, सगळ्या काही गोष्टी व्यवस्थितपणे करून घेतल्या तर त्याची नोंद होईल आणि तिला त्याच्याबद्दलचे पन्नास रुपये मिळतील. त्याच्यावर तिला पण तसं आम्ही काही वाऱ्यावर सोडलेलं नाही, ती पण काम करते, ती पण आमची भगिनी आहे, ती आमची माय माऊली आहे. अशा प्रकारे ह्या योजनेमध्ये आपण पुढे जातोय. त्याच्यावर कुणी चुका करू नका. जर अधिकाऱ्यांनी, तिथल्या कर्मचाऱ्यांनी, शासनाच्या कुणी पण, मग महसूल खात्याचा असेल, महिला बाल विकास असेल, मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं, अशा पद्धतीनं तुम्ही कुणाला पैसे मागण्याचा प्रयत्न केला आणि ते लक्षात आलं तर तुम्हाला आम्ही कामावरून टा-, काढून टाकू. आम्ही काहींना कामावरून काढून टाकलेलं आहे. काही ठिकाणी मी ते तलाठ्यांनी काही चुका केल्या, त्या पैसे मागितले होते, पुरावे त्या ठिकाणी आले, त्या कॅमेऱ्यामध्ये ते सगळं, अ, हे झालं, कॅच झालं त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात. असं होता कामा नये, ही पण बाब आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. दुसरं, आम्हाला पुढे जात असताना अनेक वेगवेगळ्या अडचणी आल्या की बाबा आज आमच्या गरीब कुटुंबामध्ये जन्माला आलेल्या मुलीला शिक्षण तर आमचं दहावी बारावी पर्यंत मोफत आहेच आहे, पण कॉलेजचं शिक्षण, मुलगी हुशार असेल, तिला डॉक्टर व्हायचं असेल, I S व्हायचं असेल, I P S व्हायचं असेल, पायलट व्हायचं असेल, सी ए व्हायचं असेल, काय तिच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर जे तिला व्हायचं असेल, परंतु दुर्दैवाने त्यांचे आई वडील हे गरीब असतील. आपल्या हातात नाही आपण कुणाच्या पोटी जन्माला यायचं, आणि गरीबाच्या पोटी जन्माला आलो म्हणून माझ्या मुलीला शिक्षण घेता येत नाही ही खंत आई वडिलांना होती. इतके दिवस आम्ही त्यांना पन्नास टक्के रक्कम त्यांची भरायचो सरकारतर्फे, पण पन्नास टक्के रक्कम भरून देखील राहिलेले पन्नास टक्के भरायला देखील त्या माझ्या गरीब, त्या माझ्या कुटुंबाला शक्य नसायचं. आणि मग ते म्हणायचे आता काय करते, आता ते शिक्षण सोडून नाही आपली ऐकत. आणि मग कधी कधी मुली पण नाउमेद व्हायच्या, कधी काही वेगळा विचार करायचे, कुठं आत्महत्या करण्यापर्यंत मजल ह्याच्यामध्ये गेलेले आहेत. तशा घटना महाराष्ट्रात घडलेल्या आहेत. आम्ही सगळे एकत्र बसलो की बाबा मुलांना चांगल्या पद्धतीनं शिक्षण मिळतं, मुलींना का मिळू नये? आणि जगामध्ये ज्या देशामध्ये मुलींना अतिशय चांगल्या प्रकारे महिलांना आर्थिक बाबतीमध्ये सक्षम करण्याचा प्रयत्न केला, त्यांना मान सन्मान प्रतिष्ठा ह्या गोष्टी दिल्या, तिथं महिला पुढे आलेल्या आहेत, ते देश पुढे निघून गेलेले आहेत. त्याकरता छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही असं ठरवलं की त्या गरीब घरामध्ये जन्माला आलेल्या मुलीला कॉलेजचं उत्तम प्रकारे शिक्षण घ्यायचं असेल, तिला उद्या नगर कॉलेजमध्ये किंवा आमच्या नगरमधल्या कुठल्या संस्थेमध्ये जायचं असेल तर तिचे पन्नास टक्केच रक्कम मागच्या सारखी आम्ही भरणार नाही. आता आम्ही या वर्षीपासून शंभर टक्के रक्कम आम्ही भरणार. आम्ही म्हणजे सरकार भरणार. तुम्ही मुलींना त्या ठिकाणी शिकवा, मुलींना शिकवा, अजिबात त्यांना जी आवड असेल, जे शिक्षण असेल, डॉक्टर काय त्यांच्या मनात असेल ते त्यांच्यामध्ये करा. सरकार तुमच्या पाठीशी आहे. सरकार त्यांची शंभर टक्के रक्कम भरायला तयार आहे. जसं माझी लाडकी बहीण करता अडीच लाखाची मर्यादा आहे, त्याच्या आत उत्पन्न पाहिजे, इथं मात्र आम्ही उत्पन्न वाढवलंय. मध्यमवर्गीयामधला पण घटक त्याच्यात घेतलाय. आठ लाख रुपये वर्षाचं उत्पन्न असणाऱ्या, म्हणजे त्याच्या आत असणाऱ्या सगळ्या मुलींना उत्तम प्रकारचं शिक्षण आहे. ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. हे आम्ही तुमच्या करता करतोय. माझा गरीबामधल्या घरातल्या, मध्यमवर्गीय घरातल्या मुलीला देखील उत्तम प्रकारचं शिक्षण करता आलं पाहिजे, ती उद्याची कलेक्टर झाली पाहिजे, प्रांत, मामलेदार, जे काही महत्वाच्या पोस्ट असतील तिथं मला माझी महिला दिसली पाहिजे, माझी मुलगी दिसली पाहिजे, माझी भगिनी दिसली पाहिजे. हा त्याच्या पाठीमागचा महिलांनो दृष्टिकोन आहे. ही पण गोष्ट आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घ्या. दुसरं आमच्या लक्षात आलं की हे कुणा कुणाला आम्ही देतोय, अडीच लाखाच्या आतमध्ये पिवळं रेशन कार्ड ज्यांच्याकडे, केशरी रेशन कार्ड ज्यांच्याकडे, अंत्योदयचं रेशन कार्ड ज्यांच्याकडे, ह्या महिलांना तिथं कुठली अडचण नाही. एकराची अट काढून टाकलेली आहे. त्याच्यावर जिरायत भागातला शेतकरी असेल तर त्याच्या पण भगिनीला मिळेल. एका कुटुंबामध्ये जास्तीत जास्त दोन एकवीसच्या पुढं महिला पाहिजे. त्या कोणाच्या घरात परित्यक्त्या असतात, कोणाच्या घरात विधवा असतात, कोणाच्या घरात त्या ठिकाणी नणंद असते, कोणाच्या घरात आणखी कोण असतं, तर दोन महिला असल्या तरी आपण ते देणार आहोत. ही पण बाब आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. फक्त ही योजना तुमच्या करता, कुठेही फसवणूक होऊन देऊ नका. कुठेही शासनाने ठरवलं त्या नियमाला बाधा येईल असं कुठलं गोष्ट आपण करता कामा नये. अशा प्रकारची माझी माय माय माऊलींना आग्रहाची विनंती राहणार आहे. त्याचबरोबर
राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, तसेच या राज्याच्या मंत्री आदितीताई तटकरे, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिलाच्या प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर, तसेच राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब, तसेच या शहराचे लाडके आमदार अरुण काका जगताप, तसेच आमदार संग्रामभाई जगताप या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज महिला संवाद मेळावा खऱ्या अर्थाने पार पडला. आज आपण पाहतो की संपूर्ण महाराष्ट्र राज्यात जो दिवसापासून अजितदादांनी महिलांच्या विषयी जी घोषणा केलेली आहे आणि त्याची जी अंमलबजावणी चालू आहे, तर राज्यात एक महिलांमध्ये दादांबद्दल एक वेगळा आधार या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाला आणि त्याचंच प्रतीक म्हणून आज या शहरातून असंख्य म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात इथं महिला उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी प्रथमतः त्या महिलांचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आणि अशाच प्रकारच्या अजितदादांनी जे महिलांसाठी योजना आणलेल्या आहेत, त्याच्यानंतर समजा गॅस टाकीची योजना आणलेली आहे, पिंक रिक्षाची योजना आणलेली आहे, शेतकरी बांधवांसाठी योजना आणलेली आहेत, विद्यार्थ्यांसाठी योजना आणलेल्या आहेत, सर्व घटक पक्ष लोकांच्या नागरिकांच्या सगळ्यांसाठी लाभदायी योजना आणलेल्या आहेत. ते ह्या योजनेचं आज महाराष्ट्रामध्ये घराघरातून स्वागत आहे आणि याचीच सल म्हणून विरोधक वेगळा प्रचार करण्याचा प्रयत्न करत आहेत, पण या नगर व महाराष्ट्र जनतेवर आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विश्वास आहे की जनता अजितदादा पवारच्या मागे उभा राहील. धन्यवाद.